लक्ष्मण हाके सरांसोबत मी ड्रायव्हिंग आणि सोशल मीडियाचं काम केलेलं आहे. हाके सरांनी माझा 2 वर्षातून फक्त 4 ते 4 महिन्याचा पगार दिलेला आहे. हाके सरांनी मला गोड बोलून माझ्या मिसेसला सर्व्हिसला लावतो म्हणून गोड बोलून माझ्याकडून सगळी कामं करून घेतलेली आहेत आणि नंतर मग मी पेमेंट मागितलं म्हणून माझ्या भावाला हाके सरांनी धमकी दिली. माझा मुलगा आजारी होता. हाके सर माझा फोन उचलत नव्हते. मी एक महिना फोन लावत होतो. नंतर मी व्हॉट्सअपला हाके सर तुम्हाला मी SMS केले. मी तुम्हाला SMS केल्यावर तुम्ही माझ्या भावाला, बारक्या छोट्या भावाला तुम्ही दम दम दिला. मला बायकोला सुरक्षा आहे, मी केस करीन पगार मागतोय म्हणून. माझा प्रामाणिकपणे सर पगार माझा द्या, माझी एवढीच फक्त व्यथा आहे.
अमोल मिटकरी, तू माझ्या पर्सनल विषयावर बोललास म्हणजे या प्रश्नाची उत्तर मिळाली. ड्रायव्हरचा पगार मी दिलाय आणि जर तुम्हाला नाही दिला असं म्हणायचं असेल, अरे मी साधा चळवळीतला कार्यकर्ता आहे. माझ्याकडं बारामती ॲग्रोसारखं अकाउंट नाही ना, माझ्याकडे एखाद्या कारखान्याचं अकाउंट नाही ना ते ड्रायव्हरला पगार दिलेला ते मला दाखवायला. माझ्या कार्यकर्त्यांनी कधी 5,000, कधी 10,000, कधी 20,000 त्या मुलाला दिलेत. चूक आमची एवढीच झाली की त्याच्यावर त्याची सही घेतली नाही. तो ड्रायव्हर हा आमचा कार्यकर्ता आहे आणि प्रश्न आर्थिक आहे. एका क्षणात त्याचा पगार आम्ही द्यायला लावू. पण हे सरकार, हा अमोल मिटकरी गर्दुल्ल्या, अजितदादा पवार आमचे 10,000 20,000 कोटी आमच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आमच्या ओबीसीला, व्हीजेएनटीला देणार आहेत का? माझ्यावर पर्सनल अटॅक करून तुम्हाला काहीही मिळणार नाही. हा लक्ष्मण हाके बोलायचं थांबणार नाही.
लक्ष्मण हाके बोगस प्रमाणपत्र सादर करून आयोगामध्ये सामील झाले असे आरोप.
हे बघा, मी राज्य मागासवर्ग आयोगावर झालो ते गव्हर्नमेंट रिझोल्युशनद्वारे झालो, GR द्वारे झालो. ज्या मंत्रिमंडळानं माझ्या नावावरती शिक्कामोर्तब केलं त्या मंत्रिमंडळामध्ये या अमोल मिटकरी या गर्दुल्ल्याचे नेते अजितदादा पवार उपमुख्यमंत्री होते. ज्या आयोगावर माझी निवड झाली ती गव्हर्नरच्या फायनल सायनिंग अथॉरिटीनं झाली. मग गव्हर्नरपेक्षा, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळापेक्षा अमोल मिटकरी मोठा झाला का? आणि माझी कुठली कागदपत्र फर्जी आहेत, खोटी आहेत, त्यानं प्रूव्ह करून दाखवावं. लक्ष्मण हाके राजकारणातनं संन्यास घेईल, समाजकारणातनं संन्यास घेईल, प्रश्न विचारायचे बंद करेल. मी पोस्ट ग्रॅज्युएशनची डिग्री घेतली फर्ग्युसन महाविद्यालय पुणे विद्यापीठातून. मला PGला पोस्ट ग्रॅज्युएशनला 70%पेक्षा 71-72% मार्क्स आहेत. कधीही बघावं, कधीही पुणे विद्यापीठामध्ये त्यांनी अर्ज करावा. मला जर MA ह्याच्यापेक्षा कमी मार्क्स पडले असतील, ते जर माझं सर्टिफिकेट डुप्लिकेट असेल तर जे या व्यवस्थेत जी शिक्षा आहे ती भोगायला मी तयार आहे.
बरं हाके साहेब, ह्या सगळ्या ज्या घडामोडी घडतायत याच्यामध्ये आरक्षणाचा मुद्दा थोडा बाजूला कुठे जात असं वाटत नाही?
हे बघा, गेल्या कित्येक दिवसापासून या महाराष्ट्रामध्ये वाघ्याच्या प्रकरणावरून असेल, वाघ्या पुतळा वाघ्या या श्वानासंदर्भात महाराष्ट्रामध्ये खूप मोठा एक माहोल खडा झाला, तयार झाला. तेव्हापासून मातोश्री अहिल्यादेवी होळकरांची 300वी जयंती या महाराष्ट्रात धुमधडाक्यात साजरी होती. तेव्हापासून ह्या ब्रिगेडी पिल्लावळी, ब्रिगेडी म्हणतोय, अमोल मिटकरी हा ब्रिगेडचा पाळीव कुत्रा होता, पाळीव ब्रिगेडी होता आणि तो आमच्यावरती भुंकायला यांनी सोडलेला होता. त्यामुळं आमच्या चळवळी, आम्ही या ओबीसीचे गावगाड्यातल्या सर्व लोकांचे आम्ही हक्क अधिकार टिकवण्यासाठी भांडणार आहोत, लढणार आहोत, रस्त्यावर लढणार आहोत. आम्ही यांनी अशा शिव्या दिल्या, यांनी मला वायझेड म्हणलं, वायझेडनं सुरुवात झाली. प्रश्न साधा होता की आम्हाला निधी द्या, महाज्योतीला निधी द्या. साधी एक लाईन होती माझी. अजितदादा पवार, तुमच्या अमोल मिटकरींनी मला वायझेड म्हणलं, तिथं पासून पुढं या व्यवस्थेविरुद्धची लढाई माझी सुरू झाली.
ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांना परभणी तालुक्यातील राणी सावरगावच्या ओबीसी नेत्यांनी फॉर्च्युनर गाडी गिफ्ट केली. त्यांना मिळालेल्या गाडीवरून त्यांच्यावर टीका करण्यात येत आहे. त्यातच हाकेंकडे ड्रायव्हर म्हणून पूर्वी काम करणाऱ्या व्यक्तीने त्यांच्यावर गंभीर आरोप केलेत. हाकेंनी आपला 2 वर्षाचा पगार बुडवला, तसेच पत्नीला नोकरीला लावण्याचे खोटे आश्वासन दिल्याचा आरोप त्यांच्याकडे ड्रायव्हर म्हणून काम केलेले सचिन बंडगर यांनी केलाय. या आरोपावरून राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांनी देखील हाकेंना टार्गेट केलंय. आता या प्रकरणी हाकेंनी खुलासा केलाय. एका वृत्तवाहिनीशी संवाद साधताना लक्ष्मण हाके म्हणाले, जो आरोप करतो आहे तो माझा समाजातला कार्यकर्ता आहे. त्याने जेव्हा जेव्हा माझ्याकडे ड्रायव्हिंग केलं त्या त्यावेळी मी त्याला पैसे देण्याचा प्रयत्न केला. माझ्याकडे जेव्हा पैसे नव्हते तेव्हा महाराष्ट्रातील अनेक लोकांनी त्याला 5,000, 10,000, 2,000 असे पैसे दिले. मी त्याला पैसे दिले, पण माझं दुर्दैव एवढंच की पैसे दिल्यानंतर मी कागदावर त्याची सही घेऊ शकलो नाही. रोहित पवार, अजित पवार यांच्यासारखा माझ्याकडे कारखाना नाही, कुठली संस्था नाही, जेणेकरून ड्रायव्हरला दिलेल्या पगाराचे रेकॉर्ड माझ्याकडे मेंटेन करेन. मी चळवळीतून आलेला कार्यकर्ता आहे, असं देखील हाकेंनी म्हटलंय.